ताज्या घडामोडींसोबत अपडेट राहण्यासाठी vadar parivartan news channel subscribe करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे आमचे अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. नमस्कार, वडार परिवर्तन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी प्रणाली. चला तर मग पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
Sangli पोलिसांच्या वतीने शहरातील प्रमुख मार्गावरून सायंकाळी संचलन करण्यात आले. पोलीस उपअधीक्षक अण्णासाहेब जाधव यांनी संचलनाचे नेतृत्व केले. तत्पूर्वी पुष्पराज चौकात दंगा काबू प्रात्यक्षिक करण्यात आले. आगामी सण उत्सव व लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर संचलनाचे आयोजन करण्यात आले होते. पुष्पराज चौकापासून संचलनास आरंभ झाला. यामध्ये Sangli शहर, विश्रामबाग, संजय नगर व ग्रामीण पोलीस ठाण्याच्या पोलीस निरीक्षकासह 25 अधिकारी सहभागी झाले होते. या व्यतिरिक्त 115 अंमलदार, RCPचे एक प्लाटून, 10 बीट मार्शल वाहने, 25 पोलिसांची वाहने, अग्निशमन विभागाची एक वाहन आणि एका रुग्णवाहिकेचा सहभाग होता. राम मंदिर, बदाम चौक, रिसाळ रस्ता, मारुती चौकामार्गे स्टेशन चौक मार्ग होता.
Sangli शहर उपविभागाअंतर्गत आज पुष्पराज चौक या ठिकाणी दंगा काबू योजनेचं प्रात्यक्षिक राबवण्यात आलेलं आहे. त्यामध्ये Sangli शहर उपविभागातील चारी पोलीस ठाणे, वाहतूक विभाग तसेच मुख्यालयातील RCP व मुख्यालयातील इतर अंमलदार यांनी सहभाग त्या ठिकाणी नोंदवलेला आहे. आणि या ठिकाणी आत्ताच अत्यंत चांगल्या पद्धतीनं प्रात्यक्षिक सादर करण्यात आलेलं आहे. त्यामुळं आगामी येत्या लोकसभा निवडणुका असतील, त्याचप्रमाणे येणारे होळीचा सण असेल, रमजान ईद असेल, या सर्व कायदा व सुव्यवस्था बंदोबस्ताच्या अनुषंगाने पोलीस विभागाची संपूर्ण तयारी आहे हे या दंगा काबू योजनेतून दिसून आलेलं आहे. त्याच पद्धतीने ही दंगा काबू योजना झाल्यानंतर त्या ठिकाणी शहरामध्ये आम्ही रूट मार्च करून त्या ठिकाणी काही संवेदनशील भाग असतील, काही महत्त्वाचे क्राऊडेड एरियाज असतील, बाजारपेठा असतील, त्या ठिकाणी आम्ही सर्व अधिकारी व अंमलदार त्या ठिकाणी पायी रूट मार्च करून त्या ठिकाणी शांततेचं आवाहन राखण्याचं, त्याच पद्धतीने जे नटोरियस एलिमेंट्स आहेत त्यांना देखील एक इशारा देण्याचा आम्ही या माध्यमातून त्या ठिकाणी सांगतोय.